Nagpur जिल्ह्यातील मौदा तालुक्यातील खात येथे भारतीय जनता पार्टीचा 44वा स्थापन दिवस साजरा करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्त्यांचे सत्कार करण्यात आले. उपस्थित राधा मुकेश अग्रवाल, जिल्हा परिषद खात, माधुरी कैलास वैद्य सरपंच, कांचन पांडुरंग देवतरे उपसरपंच, मुकेश अग्रवाल माजी पंचायत समिती सदस्य, कैलास वैद्य माजी सरपंच, रवींद्र मंडारकर ग्रामपंचायत सदस्य, रवी चरडे माजी ग्रामपंचायत सदस्य, सचिन समरीत, जगदीश कारेमोरे व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
हात वरती करा सगळेजण.
चला बसा. वंदे मातरम.
अब की बार अब की बार बोलो भारत माता की बोलो भारत माता की
मोदी सरकार, मोदी सरकार. जय. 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 भारतीय जनता पार्टीच्या, भारतीय जनता पार्टीच्या.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.